श्री स्वामी समर्थ. घरात निगेटिव्ह एनर्जी येण्याचे 8 लक्षणे. घरातील प्रत्येक व्यक्तीला सतत आळस व थकवा येतो. कोणत्याही कामात मन लागत नाही. शरीरात ऊर्जा म्हणजे एनर्जी नसल्यासारखे, गळून गेल्यासारखं वाटते. नंबर 2, मनात सतत वाईट विचार येतात. अनेकदा जीवन संपवावे असे वाटते. नंबर 3, घरात सतत तोटे आणि नुकसान होते. कोणत्याच कामात यश मिळत नाही. नंबर 4, घरातील साहित्य सतत तुटफूट होत राहते, जसे fridge, washing machine, TV, mixer, electric साधने वारंवार खराब होत असतात. नंबर 5, घरातील व्यक्ती सतत आजारी पडतात. हे आजारपण औषध उपचाराने सुद्धा लवकर बरे होत नाही. नंबर 6, विनाकारण एखाद्या गोष्टीची सतत काळजी किंवा चिंता वाटत राहते. पुढे जाऊन त्याचे रूपांतर डिप्रेशनमध्ये होते. आपण मेंटली डिस्टर्बसुद्धा होऊ शकतो. नंबर 7, काम शेवटच्या टप्प्यात अटकते किंवा होता होता राहून जाते. एखादी चालून आलेली संधी आश्चर्यकारकरित्या हातातून जाते. सतत वाईट स्वप्न पडतात. रात्री झोप येत नाही. घरात कुणीतरी असल्याचा भास होते. घरात निगेटिव्ह एनर्जी आहे की नाही कसं ओळखावे? एक काचेचा ग्लास घ्या, त्यात पिण्याचे पाणी भरा, थोडेसे गंगाजल मिसळा, मूठभर गुलाबाच्या पाकळ्या त्यात टाका. हा ग्लास घराच्या एखाद्या कोपऱ्यात ठेवा. 24 तासानंतर ग्लासमधील पाण्याकडे निरखून पहा. जर पाण्याचा रंग गुलाबी अथवा लाल झाला असेल तर घरात निगेटिव्ह एनर्जी आहे. पाण्याचा रंग जितका गडद असेल तितके निगेटिव्ह एनर्जी जास्त आहे आणि रंग न बदलल्यास कारण ही वेगळी असू शकतात. निगेटिव्ह एनर्जी घालवण्याचे उपाय. 1. घराच्या मुख्य दरवाजात नेहमी स्वच्छ ठेवा. फरशी पुसण्याच्या पाण्यात चमचाभर खडे मीठ टाकून फरशी पुसा. खडे मीठ म्हणजे मोठे मीठ. गुरुवारी हा उपाय तुम्ही करून बघा. नंबर 2, निगेटिव्ह एनर्जीचा त्रास होत असलेल्या व्यक्तीला लहान मोहरीचे दाणे, लाल मिरची आणि मिठाने नजर उतरवतात. या तिन्ही वस्तू आपल्याला घरात एकत्रित घेऊन 3 वेळा उतरवा. नंबर 3, किचनमध्ये लाल कपड्यात 1.25 किलो मीठ बांधून ठेवा. ही मिठाची पुरसुंडी बाहेर व्यक्तीला दिसणार नाही अशा ठिकाणी ठेवा. प्रत्येक महिन्यात जुने मीठ बदलून त्या जागी नवीन मीठ ठेवा. जुने मीठ वाहत्या पाण्यात, तलावामध्ये, नदीमध्ये टाकून द्या. प्लॉटमध्ये राहणाऱ्यांनी हे मीठ टॉयलेटमध्ये फ्लश करावे. नंबर 4, दर सायंकाळी अंगणातील तुळशीजवळ तुपाचा किंवा तेलाचा दिवा न चुकता लावा. नंबर 5, घरात हनुमान चालिसा ऐका. नंबर 6, अमावस्येला, पौर्णिमेला घराच्या मुख्य दरवाजाजवळ सांजवेळी दोन्ही बाजूने दिवे प्रज्वलित करा.
व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तसेच आमच्या चॅनलला श्री स्वामी समर्थ चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ.